नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे khamng अशी पालक पुरी. सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. छान अशा कमेंट करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 ग्लास पाणी घेतले, त्याच्यामध्ये मीठ ॲड केले आणि स्वच्छ धुतलेला असा पालक आपण त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि बॉईल करून घ्यायचा आहे. त्यामध्ये घालूया. मिनटं त्याला आपण व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. पाणी ऑलरेडी गरम झालेलं होतं. छान असं एक 5 मिनटं उकळलं की ह्याला थंड करून घ्यायचं आहे. हे मस्त बॉईल झालेलं आहे पालक. आता हे पालक आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. आणि हे राहिलेलं पाणी जे आहे त्याच्यानं आपण पीठ मळायचं आहे. चला तर हे एक 5 मिनटं थंड होऊ देऊया आणि मग ह्याची पेस्ट बनवूया. चला तर मग आपण पुऱ्यांच्यासाठी लागणारी पेस्ट बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी एक 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. एक 4 पाकळ्या लसूण घेतला आहे तो घालूया. 1 इंच आलं घेतलं आहे ते घालूया. अर्धा चमचा जिरे घालूया आणि ही पालक जे आपण बॉईल करून घेतला आहे तो घालूया. पेस्ट करताना जर पाणी लागत असेल तर ते आपण उकळू, पालक उकळलेलं जे पाणी आहे तेच यूज करायचं आहे. चला तर मग ह्याच्यात आपण मी पेस्ट करून घेतो. चला तर आपण मग पुरीसाठी पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. 1 चमचा मी इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही तर स्किप करू शकताय. त्याच्यामुळे खमंग छान असे होतात. 1 चमच तेल ॲड करायचे पिठामध्ये आणि ही वाटून घेतलेली पुरी घालूया ह्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित असं घट्ट मळून घेऊया.
चला तर मग मी मळून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. ह्याच्यावर आणखीन तेल घालूया आणि हे असं मऊ मळून घ्यायचं आहे. वरती तेल लावलेलं आहे त्याला. आणि हे तुमच्या वेळेनुसार सवडीनुसार तुम्ही ह्याला किती मिनटं हे मुरवू शकताय. फक्त लगेच मळामळा करायचं नाही, निदान एक 15 ते 20 मिनटं तरी ह्याला रेस्ट करायला ठेवायचं. चला तर हे पीठ आपलं मुरलेलं आहे, ह्याला आणखीन असं जरा मळून घेऊया. तेलाचा हात लावत लावतच त्याला व्यवस्थित आणखीन मळून घेतले मी. आणि आता त्याचे पोळ्या असे व्यवस्थित गोळे करून घ्यायचे आणि खाली तेल लावायचे आणि हे तेलावरती लाटून घ्यायचे. ह्याला वाळलेलं पीठ लावायचं नाही आहे. तेलावरती असे एकसारखे पीठ मऊसूद झालं ना तर लाटायला इझी जाते. असे पुऱ्या बनवून घ्यायच्या, आपल्याला हव्या त्या साईजमध्ये बनवून घेऊ शकतो आपण. अशा आता पुऱ्या बनवून घेऊया आपण. पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण ह्याला तेलामध्ये तळून घेऊया. त्याच्यासाठी मी तेल गॅसवर ऑलरेडी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. चला तर मग पुऱ्या तळून घेऊया. आधी चेक करून घ्यायचं आहे तेल गरम झालं आहे का नाही. तुम्ही बघू शकता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक एक करून पुरी सोडून घेऊया. बघू शकता तुम्ही कशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या. मोठ्या गॅसवर तळल्यामुळे एकदम सॉफ्ट होतात पुऱ्या. आणि असा हा कलर परफेक्ट असा कलर आला की काढून घ्यायचे आहेत. चला तर मग ह्या सगळ्या मी पुऱ्या तळून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. चला तर आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. ह्याला मी टोमॅटो सॉस बरोबर सर्व केलेलं आहे. तुम्हाला जर ह्याला आपण दही बरोबर खाऊ शकतोय, चटणी करू शकतोय आणि चहाबरोबरही खाऊ शकतोय किंवा टोमॅटो सॉस बरोबरही लहान मुलांना दिलं टिफिनला वगैरे तर खाऊ शकतील. तर बघू शकताय कसे टम्म फुगलेले असे पालकच्या पुऱ्या तयार आहेत. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.